नमस्कार, मी विशाल गोसावी आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. सध्या भारतामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, म्हणजेच लोकशाहीचा उत्सव म्हणजेच निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना कशा पद्धतीने जनतेचा कौल आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी जनता कोणाला कौल देते हे बघणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजतर्फे आपण या ठिकाणी विविध गावांमध्ये जाऊन गाठीभेटी घेऊन या ठिकाणी जनतेशी संवाद करत आहोत आणि जनतेच्या मनातील नेमकी कोण उमेदवार विजयी होईल किंवा जनतेच्या मनातील कोण पंतप्रधान आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी वडनेर खाकुर्डी गावाचे या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, नमस्कार. हिम्मत पंडित चौधरी.
नक्कीच. काय वाटतं आपल्या देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे तुम्हाला, नरेंद्र मोदी, राहुल गांधी का इतर कोणी?
मोदी साहेब.
नरेंद्र मोदीच का?
हो, मोदी साहेबच.
का बरं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
ते हिंदुत्वासाठी चांगले आहेत बुवा असं.
अच्छा,
हो, आणि ते काहीतरी करतील बुवा देशासाठी.
हां,
हो.
नक्कीच. विकासात्मक दृष्टिकोनातून काय वाटतं तुम्हाला, कोणकोणते विकास कामे आपल्या गा
फक्त त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं एवढीच जनतेची मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी काहीतरी त्यांनी विचार करावा बुवा असं. बाकी सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, फक्त शेतकऱ्यांचीच थोडीशी हेंडसाळ होत आहे, बाकी काही नाही.
आपलं जे वडनेर गाव आहे ते धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. या ठिकाणी भाजपाकडून डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव. काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार येईल तुमचा?
आम्ही सध्या बाबांचंच काम करतो आहे, सुभाष बाबाच राहतील बुवा असं. आमचं सगळ्यांचं सहकार्य राहील.
अच्छा, आपल्या गाव परिसरात विकासात्मक धोरणातून काम झालेले आहेत?
हां, नाही, कामं झालेले आहेत ना. बाबांनी दोन तीन कामं आम्हाला दिलेली आहेत. बाकी.
नक्कीच. या ठिकाणी अजून बांधव आहेत, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
राकेश बाळू वेताळ.
काय सांगाल, आता लोकसभा सुरू, इलेक्शन सुरू आहे, कोण पाहिजे पंतप्रधानपदी, कोण पाहिजे आपल्याला?
मोदी साहेब.
का मोदीच का पाहिजे?
नाही, मोदी हे आपले हिंदू लोक हिंदुत्वासाठी चांगले आहेत ते. हो, तेच पाहिजे आणि ते राहिले तरच हिंदुत्व टिकून राहील.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवार आपला आहे आणि कोण आपण या ठिकाणी मतदान करणार आहोत?
बाबांना, बाबा सुभाष बाबा.
सुभाष बाबांना. सुभाष बाबांनाच का?
नाही, सुभाष बाबा हे आमचे खास म्हणजे व गावातील संपूर्ण कामं केलेले त्यांनी. बिचारे शेड दिलेलं आहे महादेव मंदिराला, दोन तीन शेड दिलेले आहेत, हे रोडाचं काम केलेले आहे, भरपूर कामं दिलेले त्यांनी. हो, बाबांचे कामं चांगले आहेत, त्याच्यामुळं बाबांचं कुठलंच काही नाही, डोळे लावून निवडून येतील ते.
डॉ डॉक्टर सुभाष बाबा डोळे लावून निवडून येतील अशा भावना या नागरिकांच्या आहेत. तसंच आपण या ठिकाणी अ, व्यावसायिक आहेत, सलून दुकानदार आहेत, आपण त्यांच्याशी च- चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. अ, काय सांगाल ध- धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आणि अ, भारतीय पंतप्रधानपदी कोण आपल्याला काय वाटतं?
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये बाबा भामरे आणि पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी.
अ, का वाटतं नरेंद्र मोदीच का?
नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत म्हणजे भारताला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे भारताचा उच्च क्रमांकावर घेऊन आलेले आहेत आतापर्यंत. आतापर्यंत असं कोणत्याच पंतप्रधानाने केलेलं नाही.
डॉक्टर सुभाष बाबांना तिसरी वेळेस या ठिकाणी उमेदवारी घोषित होते, काय वाटतं तुम्हाला तिसरी वेळेस या ठिकाणी उमेदवारी मिळते?
बाबा भामरेंचं काम चांगलं आहे आणि अजून उत्तरोत्तर त्यांनी चांगलं काम करावं अशी अपेक्षा आहे आणि खासदार या पदी त्यांनाच बघावं अशी आमची अपेक्षा आहे.
डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना आम्हाला पुन्हा एकदा खासदारपदी बघायचं आहे असं या बांधवांचं या ठिकाणी अ, मत आहे. आपण विविध ठिकाणी जाणार आहोत, अजून काही बाईट्स घेणार आहोत. या ठिकाणी काका, काय वाटतं तुम्हाला भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हवेत का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
हा, का वाटतं तुम्हाला असं?
नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांबद्दल खूप काही ऐकलेलं आहे मी आणि देशाची इकॉनॉमिक जी आहे ही जवळजवळ चौथ्या ते पाचव्या क्रमांकावर त्यांनी आणण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि नरेंद्र मोदी हे जगातील म्हणजे जगातील सर्व उत्कृष्ट असे व्यक्तिमत्व आहे, जगातील लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीमध्ये पंतप्रधानपदी होणे फार गरजेचं आहे.
नक्कीच. आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर सुभाष बाबा या ठिकाणी उमेदवार आहे, काय वाटतं आपल्याला?
सुभाष भामरे अतिशय डॉक्टर सुभाष भामरेजी अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत. गेल्या जे धुळे मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. प्रत्येक तळागाळातील लोकांशी संवाद असतो त्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये आणि त्यांचं विकास कामं खूप आहेत आमच्याकडे, त्याच्यामुळे ते आम्हाला पाहिजेत.
हा हा तिसरी वेळेस देखील सुभाष बाबा भामरे हे विजयी होतील असं वाटतं आपल्याला?
हो, शंभर टक्के होतील, कारण त्यांचे विकास कामं इतके आहेत ना, तर त्याच्याबद्दल बोलायचं झालं खूप कमी, आपले खूप विकास कामं आहेत.
नक्कीच. डॉक्टर सुभाष बाबा भामरे देखील यावेळेस अ, विजयी होऊन हॅड्रिक मारतील असं या बांधवांचं म्हणणं आहे. अजून आपण विविध बांधवांशी चर्चा करणार आहोत, या ठिकाणी त्यांचं मत देखील जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण या वडनेर गावातील विविध अ, जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण स- संवाद साधतो आहोत. दादा, अ, या ठिकाणी लोकसभेचं निवडणूक रणसंग्राम सुरू आहे, काय वाटतं आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदी साहेबच पाहिजे बा.
मोदी साहेब पाहिजे. का का पाहिजे मोदी साहेब?
काहीतरी त्यांनी देशाकरता वाटचाल चांगली केलेली आहे, पण त्यांनी थोडंसं शेतकऱ्याकडे बी पाहायला पाहिजे बा आता.
अच्छा.
हां, तेवढंच आहे आपली विनंती आहे त्यांच्याकडे.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव या अ, काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुभाष भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत. काय वाटतं आपल्याला, कोणाला आपण समज?
डॉक्टरांनी बी काम चांगलं केलेलं आहे बुवा काहीतरी.
डॉक्टर म्हणजे सुभाष बाबा भामरे.
सुभाष भामरे चांगलं काम केलं आहे, चांगलं उत्कृष्ट नेता आहेत ते आणि असंच काम पुढे पण त्यांनी करायला पाहिजे.
आता तिसरी वेळेस त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांचा विजय वाटतो आपल्याला होईल असं?
होईल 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 हो.
की यावेळेस अ, उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांचा विजय होईल असं या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. दादा काय सांगाल, आप- तुमचं तुमचं नाव काय आणि काय सांगाल या संदर्भात?
माझं नाव महेश उद्धव वेताळ, मी वडनेर गावाचा नागरिक आहे. आणि बघायला गेलं तर आपल्याला देशाच्या पंतप्रधान पदावर आपले मोदी साहेबच पूर्ण देशाला आवडतील. आणि मोदी साहेबांचं काम असं आहे, सर्वप्रथम मेन मुद्दा धरला तर हिंदुत्वासाठी जर हिंदुत्व आपल्या भारत देशात टिकवायचं असेल तर मोदी साहेबांशिवाय आपल्याला दुसऱ्याला पर्याय नाही, बी जे पीशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, भारताच्या युवकांसाठी मोदी साहेब हे एक प्रेरणास्थान आहे आणि एक त्यांच्या माध्यमातून प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळेल. पुढे ज्या बा नवीन नवीन ज्या गोष्टी करतील, आपला आज भारत देश टू जी थ्री जीच्या मध्ये जगणारा होता, आज तो फोर जी फाईव्ह जीच्या आणि भावी येणाऱ्या काळात हा आपण सेवन जीपर्यंत जाऊ शकतो. हे फक्त मोदी सरकारच्या काळातच होऊ शकतं, बाकीच्या दुसऱ्यांनी. आणि एक सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपले हिंदू धर्माचे आराध्य प्रभू श्री रामचंद्र पाचशे वर्षापासून ज्या आपण ज्या लढा देत होतो त्यांच्यासाठी, ते सत्तर वर्षात काँग्रेस सरकारने कधीच करून दाखवलं नाही. ते आपल्या मोदी साहेबांनी येत्या दहा वर्षातच आपल्याला जे वचन दिलं होतं की आम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये उभारू बा, तर ते मंदिर तो ते ते वचन त्यांनी पूर्ण केले. त्याच्यामुळे आपल्याला भारत देशाच्या पंतप्रधान पदी नरेंद्र मोदी साहेब आवडतात.
नक्कीच भारतीय
जो राम को लाए है हम उनको लाएंगे.
अ, नक्कीच या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन अ, प्रभू श्रीरामांचं मंदिर ज्यांनी अ, या ठिकाणी घडवलं त्यांना आम्ही समर्थन देऊ असे या अ, तरुण बांधवांच्या भावना आहेत. आज धुळे लोकसभेमध्ये अ, भाजपाने आणि काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे. अ, भाजपा ते- तर्फे सुभाष बाबा म्हणून उमेदवार आहेत तर काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव. काय वाटतं आपल्याला?
आम्हाला तर डॉक्टर सुभाष बाबा भामरे हेच आमचे खासदार म्हणून बघायला आम्हाला आवडते, कारण की सुभाष बाबा भामरे यांनी आमच्या गावात भरपूर दोन तीन कामं दिले, जसं की आमचं महादेव मंदिराला शेड दिले. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे नारपार आणि जी जलसिंचनाची जी योजना आहे, ज्या म्हणजे पाण्याचा प्रश्न आमचा बागलाण तालुका असो किंवा मालेगाव तालुका, आमच्या गावाचं जवळच सतमाने गाव आहे, त्या गावापर्यंत आमच्या वडनेर गावापर्यंत जो पाटगादा करून आणलेला आहे, म्हणजे आमच्या गावाचा जवळजवळ पाण्याचा प्रश्न हा बाबांनी सोडलेला आहे. पुढील विकासासाठी आम्हाला बाबाच आमचे खासदार म्हणून आवडते.
तीस बाबांची तिसरी टर्म आहे ही. तिसरी वेळेस आता उमेदवारी दे- जाहीर झालेली आहे. बाबा विजयाची हॅट्रिक मारतील का?
हो नक्कीच, का नाही मारणार, कारण की बाबांचं काम असं आहे, एक सर्वसामान्य अहम नसलेला खासदार हे फक्त बाबांमध्ये आपण बघू शकतो. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी जाणं, त्याच्या सुखादुःखात सामील होणं, हे फक्त बाबांनाच जमू शकतं. आणि बाबा हे असे आहेत की त्यांना पानदेव म्हणून आम्ही ओळखतो आणि आम्हाला आमचे खासदार म्हणून बाबाच हवेत.
नक्कीच. अ, खासदार म्हणून डॉक्टर सुभाष बाबा हवे असे या तरुणांचं म्हणणं आहे. काय सांगू शकतात, काय वातावरण आहे धुळे मतदारसंघामध्ये आपल्या वड- वडनेर गावामध्ये?
अ, धुळे मतदारसंघातच सुभाषबाबांचं वातावरण आहे आणि ते तीन ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील हे पूर्ण गावाला गॅरंटी. आणि आमचं पूर्ण वडनेर, पूर्ण काटवण परिसर, आमची मदार पूर्ण बाबांवर आहे आणि बाबा शंभर टक्के विजयाची तिसरी हॅट्रिक करतील.
काय वाटतं, अ- असे काय विकास कामं झाले किंवा काय वाटतं तुम्हाला की झाले पाहिजे बाबा?
अ, रस्त्यांचं काँक्रिटीकरण असेल, शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, अशा भरपूर गोष्टींवर बाबांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे. आणि लोकांच्या म्हणजे तळागाळाच्या कार्यकर्त्यांच्या सुखादुःखात सामील होणं हे बाबांना म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला असं म्हणजे न हे करता तिरे प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखात सामील होणं ही त्यांची खासियत आहे बाबांची.
नक्कीच. काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवं आपल्याला?
नरेंद्र मोदी, कारण त्यांच्यामुळे म्हणजे हिंदू हिंदुत्वाची जाज्वल्य भूमिका प्रत्येक गोष्टीला, दादा ट्रिपल सी कायदा असेल, प्रत्येक बाबतीत नरेंद्र मोदी म्हणजे इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपली सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत त्यांनी आपल्याला भारताला वरच्या पदावर नेऊन ठेवलं, म्हणून नरेंद्र मोदीच बघायला आवडेल.
देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आणि धुळे लोकसभेच्या खासदारपदी
खासदारपदी सुभाषबाबा भामरे.
नक्कीच. अ, देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आणि धुळे लोकसभेच्या खासदारपदी सुभाष बाबा भामरे यांना हे विजय होतील असा विश्वास या तरुणांतर्फे वडनेर गावातून व्यक्त होत आहे. या वडनेर गावामध्ये आपण अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत, जनतेचा कौल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. दादा, काय सांगाल, अ, देशाच्या पंतप्रधानपदी कोण आवडेल आपल्याला, न- नरेंद्र मोदी, राहुल गांधी का इतर कोणी, काय वाटतं आपल्याला?
मोदी साहेबांना दोन टर्म झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून लोकांना एक इंटरनेटची सुद्धा माहिती किंवा ऑनलाईन जमान्यामध्ये आपण चाललेलो आहे. तत्पूर्वी लोकांना ऑनलाईनच्या माध्यमातून काही माहीत नव्हतं आणि जे काम एका तासात होत होतं ते आता काही मिनिटात व्हायला लागल्यामुळे आपलं आपला देश हा कम्प्युटर युगामध्ये चाललेला आहे. त्या दृष्टीने पंतप्रधान कोणी असलं तरी देशाचा विकास झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. अ, काय वाटतं आपल्याला, विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे काय विकास झाला पाहिजे किंवा कशा संदर्भात झाला पाहिजे? आणि आपण ज्या आता ते आतुरतेने वाट बघतो ती लोकसभा म, निवडणुकीची, कारण की देशाचा पंतप्रधान या ठिकाणी निवडला जात असतो, देशाचं पुढचं भविष्य या ठिकाणी निवडलं जात असतं, काय सांगाल तुम्ही?
पंतप्रधान कोणीही निवडून आलं तरीसुद्धा जगाच्या पाठीवर आपल्या भारताचं नाव हे मोठं झालं पाहिजे आणि मोदी साहेबांच्या काळापासून आपल्या जगाच्या पाठीवर आपल्या देशाचा जो काही ठसा आहे तो अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे पंतप्रधान आता कोण म्हणजे मला तरी वाटतं की मोदी साहेब असले पाहिजे.
नक्की पंतप्रधान मोदी साहेब असलं पाहिजेत असं या ठिकाणी या बांधवांचं म्हणणं आहे. धुळे लोकसभाचा विचार केला तर काय वातावरण धुळे लोकसभामध्ये, किंवा आता काँग्रेसने शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिलेली आहे आणि भाजपाने सुभाष भामरे यांना उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल?
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष भामरे हे जे आहेत ते दोन टर्म या ठिकाणी निवडलेले आहेत आणि शोभा बच्छाव जे आहेत त्यांचं नाव म्हणजे त्यापूर्वी असतील, परंतु या भागामध्ये आम्हाला नाव जास्त परिचित नाही, परंतु डॉक्टर भामरे सरांचं जे काही काम आहे किंवा नाव आहे ते दोन टर्मपासून इकडे आहे, त्यामुळे डॉक्टर सुभाष भामरे हे या ठिकाणी अपेक्षित आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात की डॉक्टर सुभाष भामरे हे लोकांना अपेक्षित आहे असं म्हणणं आहे. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल?
दीपक आयरे.
दीपक दीपक आयरे, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण आव- आवडेल आपल्याला?
आयरे. हो. आपल्याला मोदी साहेबच आवडतो.
अच्छा, का पण नरेंद्र मोदीच का?
असंच म्हणजे कसं त्यांनी विकासासाठी चांगलं चांगलं केलेलं आहे, बरोबर. मग अजून काय पाहिजे होतं बा? फक्त त्यांचं नाव यायला पाहिजे पुढं, फक्त एवढंच पाहिजे होतं. अजून पाच वर्ष.
म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच बघायचे आहे.
हो.
या ठिकाणी भाजपाने डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी दिलेली आहे.
हो, त्यांना दिले ना, मग सुभाष भामरेच पाहिजे आम्हाला पण. हो.
अ, अ, तिसरी वेळेस आता बाबा या ठिकाणी उमेदवारी करतायत.
हो, मग ते तिसरी वेळेस करतात ना, मग तेच निवडायला पाहिजे आणि त्यांचा सत्कार बी व्हायला पाहिजे.
नक्कीच तिसरी वेळेस जरी डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी असली तरी तेच विजयी झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक देखील आपण बघू शकतात. बाबा नमस्कार. अ, लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवा आपल्याला, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदीच पाहिजे.
नरेंद्र मोदी पाहिजे. का नरेंद्र मोदीच वाटतं आपल्याला?
आता पण सर्व जनताना फायदा कर ना.
हा हा
एवढा भारतले धान्य पुरवठा, पगार, सर्व भाडं थोडं सूट सर्व होईल ना हो.
हा हा
तोच पाहिजे ना.
नरेंद्र मोदीच पाहिजे आपल्याला.
हा,
अ, आपल्याला काय काय बेनिफिट मिळतात का या सरकारकडून?
मग पगार मिळेल आहे ना एकनाथ शिंदेने, काही भाडं सूट वय गे शेतकरीस ना, फक्त मारले भावनी तो बी मिळी.
काय फायदा होतो आपल्याला?
ते आपला वर्ष का सरकार वर्षी
बरं बरोबर. आता या अ, भाजपाने डॉक्टर सुभाष भाबा भामरे यांना तिसरी वेळेस या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिलेली आहे, काय म्हणा?
त्यांनी याव त्यांनी याव
बरोबर. मग कोण उमेदवार या ठिकाणी विजयी होईल असं?
आ तो सुभाष भामरेजी.
सुभाष भामरे येईल असं.
तो
झाले झाले का विकास कामं झालेत का या ठिकाणी?
मग काम सर्वीकडे सुभाष भामरेजी.
खासदार पदी डॉक्टर सुभाष भामरेच विजयी होतील असं म्हणणं.
हा, शंभर टक्का. नाही वय नंतर मला सांगा, मी रामपुराणाशी.
हा हा.
आपले काय आवल चावल म्हणे एकोणऐंशी वर्ष भारत सूट काय सरकारने एवढंच पगार चालू काय एवढं जाणं येणं सर्व शेतकरीसनं काय म्हणणं शे कांदा माग जायला पाय. अरे प- कांदा जर माग घ्या ते बाकी ना बाकीने वस्तू का असले बी आई रास ना निमेट वर्ष ना हो ते आपला आपुपाचं आपला पुरतं पण सरकारला नेमाच हे सर्व येते बरोबर शे ना. आखा भारत फुकट ना धान्य ती राही ना. काँग्रेसनी काय काय काँग्रेसनी काहीच काय नाही.
काँग्रेसने काहीच
नाला बंद होईना, वसन बंधारा होईना, सगळं वही राहीना. हा काँग्रेसनी काहीच काय नाही हायकीन खाई गया.
काँग्रेसने काहीच केलं नाही असं या ठिकाणी एकोणऐंशी वर्षाचे हे बाबा होते, त्यांनी या ठिकाणी कडवट प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. ब- काय सांगाल दादा, देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवं आपल्याला?
या.
नरेंद्र मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे? कोण पाहिजे देशाच्या पंतप्रधान?
नाही, आम्हाला तर सध्या राहुल गांधीच पाहिजे.
का बरं, का वाटतं तुम्हाला?
थोडं बदल पाहिजे ना हो, बदल पाहिजे थोडा, तोच पाहिजे हो. बरा आहे जरा, विरोध बी चांगला आहे. तो बोलल्यामुळे कामं होता, विरोध राहिले का लवकर कामं होता ना. आम्हाला राहुल गांधीच पाहिजे.
बरोबर. या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अं, काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिलेली आहेत आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे. काय सांगाल खाली?
पुढे बोला तुम्ही.
आम्हाला कांद्याला भाव नाही, त्यामुळे आम्ही भाजपाला मतच देऊ शकत नाही. आमच्या मतच देऊ शकत नाही.
भाजपाला मतदान
आमच्या मालेगाव मतदारसंघात जरी पालकमंत्रीचा मतदारसंघ राहिला, पण जो कांदा उत्पादक आहे, काही कारण नसताना निर्यात बंदी केली, हा इतका मोठा फटका दिंडोरीपासून तर नाशिक जिल्ह्यापर्यंत असा फटका कधी बसला नाही असा बसणार आहे.
नक्कीच. या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी देखील नाराजी व्यक्त करतायत. दादा काय सांगाल, लोकसभा निवडणुका सुरू आहे, नरेंद्र मोदी हवेत का राहुल गांधी हवेत पंतप्रधानपदी?
राहुल गांधीचं नाही पाहिजे, कारण व्यक्तिमत्वच नाही आहे. आणि
मग कोण हवे आपल्याला पंतप्रधानपदी, कोण हवे आपल्याला?
काय आता काय बोलायचं काही काम नाही.
अच्छा, बोलायचं काही काम नाही, पण राहुल गांधी नको असं या बा- बांधवांचं म्हणणं आहे.
हां, माझं नाव संदीप पवार.
दादा तुमचं नाव काय? हा, काय सांगाल, त- लोकसभा निवडणुका सुरू आहेत सध्या,
त्याच्याकडे चांगलं करावं, कोणी काय राही ना त्याच्याकडे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, फक्त चांगलं वागावं, सगळ्यांना सार्वजनिक धरायचं पाहिजे. हां, कांद्यांना भाव द्यावं, सगळ्यांना शेतकऱ्यांना सपोर्ट करावा, तेच मेन आहे आपल्याला.
देशाच्या पंतप्रधानपदी ब- पुढील भविष्यासाठी आपण तरुण आहात, तरुणांचं पुढे भविष्य आहे, तर काय वाटतं आपला देश कशा पद्धतीने चालला पाहिजे?
हां हां,
कोणी
मोदी आता चांगले करताय, त्याच्या काही विरुद्ध नाही आपण, पण मोदी मोदींनी सगळ्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तेवढंच मेन आहे आपल्याला.
निर्यात उठाडा म्हणा.
हां.
याच पद्धतीने संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी बघवायस मिळत आहेत आणि या ठिकाणी काही जनता म्हण म्हणते आहे की नरेंद्र मोदी पाहिजे, काही म्हणते आहे की ते राहुल गांधी नको, पण कोण पी एम पदासाठी आहे ते सुद्धा त्यांना सांगता येत नाही. म्हणजे संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी बघवायस मिळत आहेत. या ठिकाणी अजून काही बांधव आहेत, तरुण बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
आपल्याला राजकारण राजकारणचं नाही माहिती.
तुमचं नाव काय? राजकारणाचं माहीत नाही.
नाही.
तुम्ही देशाचे नागरिक आहात, भारत देशाचे नागरिक आहात, तुम्ही मतदान करतात.
हां, नागरिक हा करतात.
हा, मग आपला देश पुढे वाढला पाहिजे, पुढे प्रगती झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून लोकसभाचा निवडणूक आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
आता आपल्याला काय सांगता येईल.
नक्कीच या ठिकाणी अजून इतर बांधवांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीने लोकसभेचा कौल या धुळे मतदारसंघातून कोणत्या कोणत्या पक्षाकडे, कोणत्या पार्टीकडे जातो आहे. या वडनेर गावामध्ये आपण खासदारकीच्या उमेदवारासंदर्भात आणि त्याच पद्धतीने भारतीय पंतप्रधान कोण हवा या संदर्भात जनतेचा कौल घेत आहोत. आपण विविध नागरिकांशी चर्चा केली, ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा केली. या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक आहेत, व्यावसायिकांशी देखील आपण चर्चा करणार आहोत की त्यांना पंतप्रधानपदी कोण हवं आणि खासदारपदी कोण पाहिजे. दादा, आपलं नाव काय?
अशोक बबन शिवदेव वडनेर.
वडनेर. आपलं हे आपलं या ठिकाणी नाश्त्याचं शॉप आहे.
हो, नाश्ता शॉप करतो मी.
नक्कीच, बरोबर. काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवं आपल्याला, नरेंद्र मोदी, राहुल गांधी का इतर कोणी?
हो, मोदीच नंबर वन छे आता, दुसरं कोण पाहायला आता?
का वाटतं आपल्याला नंबर वन आहे तसं?
सगळ्या गोष्टी सुविधा, सगळ्या गोष्टी, पगार पाणी, रेशन फुकट, एस टी पासेस सवलत, सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना. शेतकऱ्यांना सवलत, कर्जमाफी.
म्हणजे पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान बनतील अशी अपेक्षा आहे.
मग शंभर टक्का बनतील.
या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे आहेत आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव. काय वाटतं आपल्याला, कोणाला कौल जातोय आपल्या मतदारसंघातून?
ते सुभाष भामरेलाच जाईल ना हो दादा, असं कसं काय?
आज तिसरी वेळेस उमेदवारी मिळते डॉक्टर सुभाष भामरेंना.
तरी सुभाष भामरे येईल. सुभाष भामरेचं आमच्याकडे ये जाय राहतं वडनेर खाकोडीमध्ये. शोभा बच्चा पाहिली सुद्धा नाही कोणी. काय सांगायचं आता?
डॉक्टर शोभा बच्छाव यांना आम्ही बघितलं देखील नाही अशा प्रतिक्रिया व्यावसायिकांच्या आहेत. या ठिकाणी महिला व्यावसायिक देखील या ठिकाणी दिसत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. नमस्ते, आपलं नाव काय?
भाग्यश्री दिनेश शिवदे.
काय सांगाल ताई, या ठिकाणी लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि भारतीय पंतप्रधानपदी कोण हवा आपल्याला, काय वाटतं?
नरेंद्र मोदी.
का नरेंद्र मोदी साहेब?
महिलांसाठी भरपूर योजना तयार केलेल्या आहेत त्यांनी आणि अजून वयस्करांना पगार पाणी ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी आणि सिलेंडरमध्ये पण कमी एस रेंजमध्ये सिलेंडर केलेले आहे त्यांनी, त्याच्यामुळं.
अच्छा, आपण व्यावसायिक आहात, या ठिकाणी व्यवसाय करतात, या सरकारचा कुठे फटका बसतो का आपल्याला, कुठे त्रास होतो का या सरकारकडून आपण?
नाही.
अ, काय वाटतं या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुभाष भामरे हे उमेदवार आहेत भाजपाकडून आणि अ, काँग्रेसकडून शोभा बच्छाव, काय वाटतं आपल्याला कोण उमेदवार आपल्या या ठिकाणी निवडून येईल?
सुभाष भामरे.
सुभाष भामरे. काय वाटतं असं?
त्यांनी इथं पाणी, इथं गावाकडं पाणीचा पुरवठा कमी असल्यामुळे इथं खूप मदत केलेली आहे, त्याच्यामुळं ते जायला पाहिजे आम्हाला असं वाटतं.
तिसरी वेळेस ते खासदार होतोय, वाटतं तुम्हाला हॅट्रिक मारतील तिसरी वेळेस ते?
हो.
डॉक्टर सुभाष भामरे हे विजयाची हॅट्रिक मारतील अशा पद्धतीने अ, या महिला भगिनींनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. आवाज जनतेचा जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेऊन प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनतेशी संवाद साधत आहे. खऱ्या अर्थाने भारताच्या पंतप्रधानपदी कोण हवं आणि त्याच पद्धतीने धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण हवं याचा आपण कौल घेत आहोत. या ठिकाणी बघू शकतात अ, महिला अ, व्यावसायिक या ठिकाणी आपल्याला दि- अ, दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातील खासदार कोण आहे, त्यांच्या मनातील पंतप्रधान कोण आहे. अ, ताई, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. आपलं नाव काय?
सुरेखा बर्वे.
सुरेखा बर्वे.
हो.
अ, ताई, काय सांगाल की देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवं आपल्याला?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी हवेत का? नरेंद्र मोदी हवेत?
चांगल्या सुविधा काढतात ते, सोय चांगली काढता. इकडे गावातले लोक पण चांगले आहेत. पाणी वगैरे टाईमावर येतं, दप मुलांना दप्तरं वगैरे वह्या वाटल्या जातात असं.
नक्कीच या ठिकाणी विकासात्मक दृष्टिकोनातून कामं झालेली आहेत.
हो, झालेले आहेत.
बरं, आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अ, कोणाला कोण म्हणजे डॉक्टर सुभाष भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत, कोण वाटतं आपल्याला?
सुभाष भामरे.
भामरे यांना तिसरी वेळेस उमेदवारी जाहीर होते,
आता पण व्हायला पाहिजे.
हा, निवडून येतील असं वाटतं आपल्याला?
हो, वाटतं.
नक्कीच. अ, या ठिकाणी अ, दीदी काय सांगे अ, काय सांगशील तू, देशाचं पुढील भविष्य आहे तू आणि आता ही लोकसभा निवडणूक आहे, ही आपल्या भारताचं भवितव्य ठरवणार आहे. पंतप्रधान अ, या ठिकाणी नियुक्त होणार आहेत, काय वाटतं कोण पाहिजे देशाच्या पंतप्रधान?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी हवे. अ, का वाटतं असं मनापासून का वाटतं की नरेंद्र मोदीच का हवे?
चांगली सुविधा काढतात ते, त्याच्यामुळे नरेंद्र मोदीच पाहिजे.
नक्की नरेंद्र मोदीच पाहिजे असं या दीदीचं देखील या ठिकाणी अ, म्हणणं आहे. जनतेचा कौल आणि आवाज जनतेचा जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेऊन आपण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अ, कशा पद्धतीने पंतप्रधानपदी अ, कोण व्हावं आणि ह्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण व्हावं ह्या कौल आपण हा जनतेकडून घेत आहोत. या ठिकाणी व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. अ, दादा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. अ, काय सांगाल, आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, देशाच्या पंतप्रधानपदी कोण व्हावं असं वाटतं आपल्याला?
सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व खूप चांगलं आहे. ते आपल्या भारताचा म्हणजे सर्वांगीण विकासासाठी एक चांगलं परखड नेतृत्व आहे. तर माझी अशी भूमिका आहे की मंत्री महोदयांमध्ये नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान या पदासाठी योग्य आहेत.
का वाटतं की नरेंद्र मोदीच, दुसरं का नाही आपल्याला, असं का वाटतं?
नरेंद्रभाई मोदी यांनी आता न भूतो न भविष्यते जर कधी सांगायचं झालं तर आपल्या हिंदू धर्म संस्कृतीला एक जो आढावा घेतला की आपल्या प्रभू श्री रामचंद्रांचं आम्हाला तर प्रॅक्टिकल आम्ही जे लहानपणापासून ऐकत आलो होतो की बनाएंगे मंदिर हे गाणं आम्ही ऐकत होतो, पण प्रॅक्टिकल आम्ही बनाएंगेही म्हणजे ते साकारही झालं आणि स्वतः आम्हाला सन्माननीय मंत्री महोदय सुभाष बाबा भामरे यांच्या विद्यमाने यांच्या सहयोगातून आणि आमच्या गावातील काही कार्यकारी गौरवदादा यांच्या सहकार्याने आम्हाला भगवान प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शनही घडलं.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसकडून शोभा बच्छाव हे उमेदवार आहेत आणि भाजपाकडून पुन्हा एकदा डॉक्टर भामरे यांना तिसरी वेळेस उमेदवारी जाहीर झालेली आहे. तिसरी वेळेस उमेदवारी जाहीर झाली आहे, काय होईल वाटतं तुम्हाला विजयाची हॅट्रिक पडेल असं?
हे बघा, तसं सांगायचं झालं तर थोडंसं कार्यप्रणाली अशी आहेत, कर्मण्यवादी कार्यस्य मा फलेषु कदाचन. बाबांचं कर्तृत्व असं आहे की तर मी एक सर्वसामान्य व्यापारी आहे, पण आपल्या माळमाथ्यावर जर गेलं कोणाच्या काही नाराजी असतील, पण आता रस्त्यांचा विकास बघा, काही शाळांचा विकास झालेला आहे. आता गावागावात हे सभामंडप वगैरे आमच्या भागातही, आमच्या गावातही इथं महादेवाचं मंदिर आहे, बाबांच्या विद्यमाने आम्हाला शेड वगैरे लाभलेले आहे. चांगला सर्वांगीण विकासाचा हेतू आहे बाबांचा. आणि बाबां ते तिसऱ्यांदा त्यांना तिकीट मिळणं म्हणजे हा एक चांगला त्यांचा नशिबाचा ठेवा म्हणा, पण त्यांच्या कार्यप्रणाली चांगली असल्या कारणे बाबांना तिकीट मिळालं असं मी म्हणतो.
तिकीट तर मिळालं, आता विजयाचं काय?
विजय तर निश्चित असं मी म्हणतो, बाबांचा स झालेलाच आहे असं मी जाहीर करतो, काय विशेष नाही त्याच्यात.
या ठिकाणी बाबांचा विजय झालेलाच आहे असं या ठिकाणी जाहीर करतो, अशा भावना या व्यापारी बांधवांकडून व्यक्त केल्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आपण गावोगावी जाऊन एक आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कशा पद्धतीने लोकांचा कौल जातो आहे, पंतप्रधानपदी कोण पाहिजे, धुळे लोकसभेच्या खासदारपदी कोण पाहिजे, या ठिकाणी भावना आपण घेत असताना विविध प्रतिक्रिया लोकांकडून येत आहेत. आता आज आपण या वडनेर गावामध्ये होतो आणि वडनेर गावामध्ये जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के जनता ही म्हणत आहे की डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे आम्हाला पुन्हा एकदा खासदार म्हणून पाहिजे आणि डॉक्टर नरेंद्र मोदी साहेब हे आम्हाला पंतप्रधान म्हणून पाहिजे. त्याच पद्धतीने इतर देखील गावामध्ये आपण जाणार आहोत, त्या ठिकाणून आढावा घेणार आहोत आणि कशा पद्धतीने लोकांचा कौल जातो आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रबंधभूमी तत्पर आहे. तोपर्यंत बघत राहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.